हॅलो मंडळी, मी Vaishali Sonune. व्यवसाय माझं काम आणि प्रेरणा देणं माझी आवड. चला एका सुंदर गोष्टीकडे. एक प्रसिद्ध असा चित्रकार होता. तो बरेच दिवसापासून एका शोधात होता. त्याला जगातील सुंदर, शालीन व अतिशय गुणवान, म्हणजे जगातील सर्वोत्तम अशा चेहऱ्याचं एक छायाचित्र तयार करायचं होतं. खूप दिवस शोधानंतर त्याला एका विद्यापीठातून, जंगलाच्या मध्यभागी ते विद्यापीठ होतं, त्या विद्यापीठातून निरोप आला की तुम्ही जो चेहरा शोधताय, अतिशय गुणवंत असा चेहरा, तो आमच्या विद्यापीठात आहे आणि तुम्ही त्यांचं छायाचित्र करू शकता. तो चित्रकार त्या ठिकाणी गेला. सर्वत्र त्याचं नुसतं गुणगान सुरू होतं त्या व्यक्तीचं आणि त्यांनी सगळ्यांकडे चौकशी केली तर तो अतिशय त्याला जसा पाहिजे तसा चेहरा आज त्याला गवसला होता. त्याने त्याचं सुंदर असं छायाचित्र तयार केलं. त्याचा एक शोध संपला. त्यानंतर त्याचा दुसरा उद्देश असा होता की आता जगातील सर्वात वाईट चेहऱ्याचं छायाचित्र त्याला तयार करायचं होतं. त्यासाठी तो भटकू लागला, शोधू लागला. सगळं जग त्यांनी पालथं घातलं. खूप खूप दिवसानंतर छायाचित्राला एका कारागृहातून निरोप आला की तुम्हाला जसा चेहरा पाहिजे आहे तुमचा उद्देश पूर्ण करण्यासाठी तसा चेहरा आमच्याकडे आहे. त्या व्यक्तीला खूप मोठी शिक्षा झालेली आहे व अतिशय क्रूर व्यक्ती आहे. त्याला भेटण्याची कोणी हिंमत करत नाही. चित्रकार तिथे गेला व जेलरची परवानगी घेऊन त्या व्यक्तीला तो भेटू लागला. त्याने त्याचं छायाचित्र तयार केलं. समोरून त्या व्यक्तीने विचारलं की तुम्ही हे का करता? त्यांनी म्हटलं की माझे दोन उद्देश या आयुष्यात होते. एक सर्वात छान व्यक्तीचं छायाचित्र आणि हे दुसरे तुम्ही. त्यांनी जिद्द केली की जो गुणवान व्यक्ती आहे, जे छायाचित्र तुमच्याकडे आहे ते मला दाखवा. त्यांनी आपल्या बॅग पिशवीमधून ते छायाचित्र त्याला काढून दाखवलं. ते छायाचित्र पाहिल्याबरोबर तो ओक्सा बोक्षी रडायला लागला. त्याला रड आवरेना, खूप खूप तो रडायला लागला. त्याला थोडं सावरून चित्रकार म्हणाला की काय झालं रे बाबा, तू का रडतोस? तो बोलला, हा मीच आहे. मी त्या विद्यापीठात अतिशय हुशार, गुणवान असा विद्यार्थी होतो. हळूहळू मला वाईट संगत लागत गेली आणि त्या संगतीचा आज हा परिणाम तुम्ही पाहताय. म्हणून मित्रांनो, आपण ज्यांच्या सोबत राहतो, जे आपले मित्र असतात, त्यांचा आपल्या स्वभावावर, विचारांवर व व्यक्तिमत्वावर खूप फरक पडतो. म्हणून हिंदीत म्हणतात, जैसा संग वैसा रंग.